हाय गाईज, स्वागत आहे तुमचं marathi tarot readingमध्ये. फ्रेंड्स, आज आपण एक नवीन प्रकारची रीडिंग करणार आहोत. यामध्ये आपण तुमच्या देवदूतांचं तुम्हाला काय सांगणं आहे, तुमच्या आवडत्या देवाचं तुम्हाला काय सांगणं आहे, तुमच्या इष्टदेवाचं काय सांगणं आहे, सल्ला आहे, सजेशन आहे, हे पाहणार आहोत. हे जे तीन कार्ड आलेले आहे यावरून तुम्हाला तुमच्या देवाचं हे सांगणं आहे, तुमच्या आवडत्या देवाचं हे तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही जुन्या एनर्जीमधून बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जीवन जिकडं वाहवत नेईल तिकडं वाहत जायचं आहे. कुठल्याही एका गोष्टीवर स्टक होऊन जमणार नाही. कारण पहा, तुम्ही जर या निगेटिव्ह एनर्जीमध्ये जर कायमच राहत असाल तर तुमच्या जीवनामधील जे काही गोल आहेत, जे काही तुमचे स्वप्न आहेत ते पूर्ण होणार नाही. तुम्हाला ध्यानधारणा, थोडंसं मन शांत ठेवून विचार करायचा आहे. तुम्हाला पहा, हे सिक्स ऑफ वॉन्डचं कार्ड आहे, व्हिक्टरीचं कार्ड आहे. तुम्हाला व्हिक्टरी मिळावा म्हणून खूप प्रयत्न करायचा आहे, जीवनाचा सखोल अभ्यास करायचा आहे आणि कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेण्यापूर्वी खूप विचार करायचा आहे. कारण तुम्ही ज्या गोष्टीच्या मागं लागलेले आहात, कारण ती गोष्ट तुमच्यासाठी इतकी महत्त्वाची बनलेली आहे की तुम्ही त्या एका गोष्टीवर स्टक झालेले आहात आणि त्यातूनच तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तर तुमच्या देवदूताचं तुम्हाला हेच सांगणं आहे की जीवन तुम्हाला जे देणार आहे ते तुमच्यासाठी चांगलं आहे आणि तुम्ही त्याचा स्वीकार करायला पाहिजे. कुठल्याही एका गोष्टीसाठी स्टक राहू नका व त्या गोष्टीचा तुम्ही मनस्ताप करून घेऊ नका, हे सांगणं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.